जॉर्डनचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी इथिओपिया इथे पोहोचले. विमानतळावर पंतप्रधानांचं भव्य स्वागत. भारत जॉर्डन यांच्यातल्या द्विपक्षीय चर्चेत अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांवर चर्चा. संयुक्त व्यापार मंचावर परस्पर गुंतवणुकीचं दोन्ही पंतप्रधानांचं आवाहन. जी रामजी म्हणजेच विकसित भारत रोजगार आणि उपजीविकेची हमी अभियान ग्रामीण विधेयक लोकसभेत सादर. प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला 100 ऐवजी 125 दिवसांच्या कामाची हमी. महानगरपालिका निवडणुकांच्या घोषणेनंतर महायुती आणि आघाडीमधल्या विविध पक्षांच्या बैठकांचं सत्र सुरू. जागा वाटपावर अद्याप कुणाचाही अंतिम फॉर्म्युला नाही. भाजपा शिवसेना RPI मुंबईत बैठक. येत्या 2 दिवसात जागा वाटप जाहीर करणार. मुंबईत महायुतीचा मराठी महापौर होणार, आशिष शेलार यांनी व्यक्त केला विश्वास. मुंबईसाठी शिवसेना उबाठा आणि मनसे युतीची अधिकृत घोषणा लवकरच, अनिल परब यांची माहिती. जागा वाटपाचं गणित लवकर सोडवू, बाळा नांदगावकर यांचे संकेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या समीकरणांच्या आधारेच आघाडीचा निर्णय त्या त्या पातळीवर घेतला जाईल. मतविभागणी टाळण्याला प्राधान्य, काँग्रेसची भूमिका. 1971च्या युद्धातल्या पाकिस्तानवरचा विजय साजरा करण्यासाठी राष्ट्रीय विजय दिनानिमित्त वीरांना कृतज्ञ नमन. राष्ट्रपती भवनात परमवीर दीर्घेचं उद्घाटन. आणि 19 वर्षाखालील आशियाई क्रिकेट स्पर्धेत भारताचा मलेशियावर 315 धावांनी दणदणीत विजय. अभिज्ञान कुंडूची नाबाद द्विशतकी खेळी.